आई बाबा काय म्हणते ते काय नाही बघूया मग आता. जावं तर लागणारच आहे तिकडं. इथं राहून ह्यांच्यात चालतंय का? हो पिल्या, इथं तुमच्यात राहून चालतंय का? इथं तुमच्यात राहून चालतंय? ए नाही, <laughs> तुमच्यात राहून चालतंय का मला? हा एवढं एकच आहे भावाला आताशी बघा. आईनं तर आल्यापासून डोकं खाल्लंय नुसतं. अशी का करते तशी का करते, सांगितलेलं ऐकत नाही, नाही ती करते, कशाला जायचं तिकडं. आता ताईनं बोलवलं म्हणल्यावर मग गबसली. तिला वाटलं मी गपचूपच गेली काय की तिकडं, न ह्यांना सांगता न बोलता, त्यामुळं टेन्शन आलं तिला. पण इथं आल्यापासून एकदम रिलॅक्स वाटते. आई बापांनी किती पण बोलू द्या, पण बाबा आती म्हणतोय बघा तेव्हा रेड्याच मालक. तिथं दाजीला काय सुद्धा एक शब्द बोललं नाही तर, पण इथं रेड्या सगळं सारखं चालू असतंय काय ना काय बोलायला. कसं आहे हाल्या, कुणाच आहे हाल्या ती? मी घेऊन जाऊ का खिलारवाडीला?
जावा इथनंच फक्त न्या फक्त इथनंच फक्त वाड्यातनं बाहेर.
आ तर मित्रांनो रेडा हाय टकरीचा, त्याला टकरीचं लय याड आहे. त्याला मसरं जर दिसली किंवा एखादा रेडा जर दिसला की त्याला म्हणजे असं चौताळून जातो, दहावी फिवी असं पाक तुडतो. त्याला येसन बघा केवढी हाय. ह्या बघा,
ढाल ढाल पण आहे, ढाल पण आहे, ढाल आहे ते दाखव ढाल,
हा हाय हाय त्या आपल्याला काही तसलं काही कळत नाही. ह्याला बक्षीस पण भेटलं या, जिंकलाय रेडा.
ढाल दाखव,
आता न्यायचा आहे म्हणतो कुठं गोव्याला. लय रेड्याचा नाद आहे बघा वाघाला माझ्या ह्या.
ढाल ढाल काढू की पलीकडे पलीकडे आहे खाली.
आणि घे कुठं ठेवली पीठ, आणि घे पलीकडल्या कडेला आहे.
आय पप्पा ढाला ना ते ढाल
रेडा कसा आहे मित्रांनो ह्या बघा. जरा आता पावसामुळं विसा उघडा पडल्याने वाटतोय, पण नाही तसा, एकदम एक नंबर आहे रेडा. आली बसली पण ह्याचं सगळं याड त्या रेड्याकडंच. पप्पाच इथं एक वाघ आहे बघा चौकटीत, त्याचं तोंड काय दिसत नाही, गेला. काय काय घालतो रे ह्याला ज्या खायला?
सातू
सातू. भ्या वाटतंय बघा बसाय, त्याच्यापाशी बसाय सुद्धा भ्या वाटतंय, एवढा मोठा हाले हाय का.
आय ढाला घेतली
आपले काय ते आमच्या कोळ्याची शान आहे ही, हाय का नाही रे?
नाव मोठे केले बघा अजूनपर्यंत एकही मैदान केलं नाही.
लय मोठं ना.
ठीक आहे
आणि घ्या ये ये
ढाल आहे बघा वाघन कमाले गपरे
हाय काय गपरा. त्याला चालत नाही, मोठ्यानं बोलायला चालत नाही.
मागे ढाल आहे
कसं आहे माहुरी, नाव त्याचं माहुरी आहे.
माहुऱ्या. अरे आलाय वाघाने घेतलेला माहुरे. अरे
गप रे, त्याला लय नावान त्याच्या हाक मारे, त्याला लय चिरड आहे, लगेच चिरडीला जातो.
गप माहुरे.
गप गप रे गप.
गप रे बाप्या, गप रे. मारला माणूस. ए माहुरे.
गप की
काय
हातला त्याला त्याला चिरड आहे, त्याची भ्या वाटतंय बाबा येईल माझ्या अंगावर.
माहुरे.
2 दिवस होता काय का तेव्हा पळतच येतो या अंगावर.
ए
मला तर लय भ्या वाटतंय त्याचं. त्याला हिथनं एवढ्या ह्याच्यातनं अजिबात बाहेर काढत नाही ते. आणि जर बाहेर काढायचं असेल तर मग इकडं एक इकडे एक आणि मोहरं दोघं तिघं लागते.
दहा माणसं
ती ती नतनी आहे, त्या नतनीला दावी लावायची, म्हणजे 4-5 माणसं लागते ती त्याला टकरीला न्यायचं म्हणजे. आणि तिकडं तुम्ही तेव्हा ती लिकरू कसं आले
डॉक्टर मारायचा ह्याचा माहुरे किंग बारका
तेव्हा तिकडं दिसतंय का नाही काय कळ नाही मला.
पिल्या.
पिल्या ये पुढं ये,
धडाने ना.
नाही जाते ये. तेव्हा आले बघा, तेव्हा तेव्हा आले का तेव्हा हाय का भ्या फी काय.
हात ने जा. काय करते काय करते काय करते की
ही भावाचं पोरग आहे, थोरल्या भावाचं, म्हणजे माझ्या पाठचा त्याचं पोरग आहे. पिलू घे रे त्याला उचलून, घे उचलून त्याला.
मावऱ्या मारला इकडं.
मारा फिरल थांबे बाबा, मला येऊ दे.
तू याद कशी ती चल रडा मारला आता
मला आता येऊ दे ना की रेडा दया, मला रेडा येऊ दे ना.
मार घातक कच्चे जाऊ थोडं बघ.
अयो नग बाबा मग थांब तिथं तू, मला येऊ दे. अरे पोरा मला येऊ दे की
ये की
बाबा. चल तुझा हाल्या आणि तू कसं बघतोय बाबा रागान माझ्याकडे.
कसं बघतो कसं बघतो बघ.
हा ये बाई.
मावऱ्या.
बापानं फोन केला, ये म्हणलं, आली. मागचा मोरचा विचार केला नाही, काय असेल ते बघल आता बाप. आता कशा टेन्शन घ्यायला नाही बा. इथं आली म्हणल्यावर मग आता जेव्हा बाप सोडल तेव्हा जायच. पण बाप काय आज आज संध्याकाळपर्यंत का होईना, उद्या उद्या संध्याकाळपर्यंत होईना घालू ना. आणि मित्रांनो मका वाळू घातली इथं भाऊजे ना, हां मका. आणि हे हो का काय काय मकावरच बसलाय. कसं करायचं पिल्याला ती काय आहे मग? आ मका आहे का आहे का आहे? तर लेकरू कसं आहे पिल्या इथं आली या. पण पोरांचं होतंय ध्यान. पण हे लेकरू जसं वाव का हिवाय हाय हिवाय हिवाय हाय काय मुंग्या येत्या लागल, मुंग्या येत्या मुंग्या येत्या. त्याला बोलायचं लय याडा. हा आ आ काय इकडं बघ, इकडं पाऊस तर एवढा पडला राहते तिकडं, वाईट पाऊस पडला मित्रांनो. तुमच्याकडे कुठं पडला का नाही? हो ग, ही खाऊ नको हा मका वाळलेली आहे. वाळलेली मका आहे, खाऊ नको वाळलेली. तिथं आईनं बाहेर घातली मका वाळू. बघा ही थोरला भाऊ गेला बघा. आई बाबा काय म्हणते ते काय नाही, बघूया मग आता. जावं तर लागणारच आहे तिकडं. इथं राहून ह्यांच्यात चालतंय का? होय पिल्या, इथं तुमच्यात राहून चालतंय का? इथं तुमच्यात राहून चालतंय? ए नाही. <laughs> तुमच्यात राहून चालतंय का मला? हा, एवढं एकच आहे भावाला आताशी बघा. आईनं तर आल्यापासून डोकं खाल्लंय नुसतं. अशी का करते न तशी का करते, सांगितलेलं ऐकत नाही, नाही ती करते न कशाला जायचं तिकडं. आता ताईनं बोलवलं म्हणल्यावर मग गबसली. तिला वाटलं मी गपचिपच गेली काय की तिकडं, न ह्यांना सांगता न बोलता, त्यामुळं टेन्शन आलं तिला. पण इथं आल्यापासून एकदम रिलॅक्स वाटते. आई बापांनी किती पण बोलू द्या, पण बघ आती म्हणतोय बघा तेव्हा. बघ माझं पिल्लू लय छान आहे माझं चितार. अव ग, परत आता ह्याला सोडून जा वाटायचं नाही. व ग, का म्हणतो पिल्लू माझं? आ, का म्हणतो? लय छान आहे पिल्या, मुलगा आहे बरं का. सर म्हणून माझ्या भावासारखा आहे. थोडा थोडा भाऊजाईसारखं पण आहे. भाऊजाईला परत राग येईल, आहे का नाही? होय पिल्या, पिल्या, तू मम्मी सारखा आहे का पप्पा सारखा आहे? कोणासारखा आहे? तिकडे तिकडे नाही तोंडात काय बुका कर, आ करा. काय काय खोबरं खाल्लंय? बुका कर अजून काय? आकर आकर आ आ आकर. लेकरं कसे काय पण पडले खाते ती या. काय नाही, त्यानं खोबरं खाल्लं या. काय हे करतोय कुणास? भोपळे पिकली या. काय यावा. गेला. ती बोलत नाही व, त्याला वाटतंय भ्या. मग तू मला बोला येत नाही, मी काहीतरी वेगळंच बोलून बसत. काय करतोय पिल्या? राहून दे गे. तिथं गेल्यावर अजून काय झालंय काय नाही राडा.